नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका's किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आज मिक्सरचा वापर न करता किंवा हाताने न चुरता सोप्या सोप्या पद्धतीने आमरस कसा बनवायचा ते ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग उशीर न लावता व्हिडिओला रेसिपीला सुरुवात करूया. आता मी इथे तीनच आंबे घेतलेले आहेत. तुम्हाला जेवढा रस बनवायचा ना तेवढे तुम्ही आंबे घेऊ शकता. आता हे आंबे आता छान आपण धुवून घेऊ. आंबे चांगले असे चोळून धुवून घ्या, म्हणजे जे आंब्यावर बसलेली धूळ आणि जो आंब्याला रुचिक असतो ना तो निघून जातो. हा रुचिक काढल्यामुळे आपल्या घशात खवखव होत नाही. आता आपले आंबे चांगले स्वच्छ धुवून घेते. आता या पद्धतीने मी हे आंबे सगळे तिन्ही पण धुवून घेतलेले आहेत चोळून. आता आपण या आंब्याचे देठ आहेत ना छान प्रकारे या पद्धतीने काढून घेऊ. असे सगळे आंब्याचे देठ मी काढून घेते. आणि आता या आंब्याला असे चा चाकूने काप करून घ्यायचे आहेत. या आंब्याचा रस आहे ना मी हाताने पण नाही चुरणार आहे आणि मिक्सरला पण फिरवणार नाही. तुम्हाला सोप्या सोप्या पद्धतीने ट्रिक दाखवणार आहे, तुम्ही पण नक्की त्या प्रमाणे करून पहा. आता अशा प्रकारे मी चाकूने ना तिन्ही पण आंब्याचे काप करून घेतलेले आहे. आता आपल्याला हा आंब्याचे काप आहेत ना सुरीने कट करून सुद्धा मिक्सरला अजिबात फिरवायचे नाही किंवा हाताने सुद्धा असे मॅश करून घ्यायचे नाही. आता त्यासाठी आपण इथं जो तळण्यासाठी झाऱ्या वापरतो का नाही तो झाऱ्या मी इथं घेतलेला आहे. आता ह्यो झाऱ्या तुमच्याकडे सगळ्यांकडे असेलच. आता काय करायचं, ह्या झाऱ्यावरती ठेवू नये ना, नुसतं असं आंब्याला एका बोटाने असं दाबून घ्यायचं. असं दाबून घेतलं का नाही त्या सालीचा सगळा गर आतमध्ये पडतो आणि असं थोडंसं मॅश करून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने सगळे आंब्याचा आहे ना गर खाली बरोबर पडला जातो. आता परत तुम्हाला समजण्यासाठी मी आणखीन एक फोड यावरती ठेवून असं बोटाने दाबून घेते. हा रस तुम्ही करून पहा, एकदम छान होईल.
हे पहा, एकदम सोप्या पद्धतीने पहा, आपल्या आंब्याच्या सालीला सुद्धा राहत नाही आणि असं करून घ्या. आता आणखीन एक करून पाहू. हे पहा, वरनं असं बोटाचा दाब दिला नाही ह्या झाऱ्यावरती आणि झाऱ्या परफेक्ट कोणत्या भांड्यावरती बसतो ना ते भांडं आपल्याला घ्यायचं आहे. आता पहा किती छान प्रकारे गर आतमध्ये पडलेला आहे. आता इथं ना मिक्सरचा वापर ना सुरीचा वापर, असं दाबून दाबून आपल्याला सगळे करून घ्यायचे आहे. हे पहा, आता मी त्या चाळणीच्या साहाय्याने सगळा हा गर अशा पद्धतीने काढून घेतलेला आहे. आता यामध्ये ना मी अर्धी वाटी साखर टाकणार आहे आणि ती पण मिक्स करून घेणार आहे. आता यामध्येच मी ना एक चमचा वेलची पूड टाकून घेतलेली आहे आणि ती पण मिक्स करून घ्यायची आहे. एकदम सोप्या पद्धतीने आमरस आहे आणि खायला पण एकदम छान लागतो. आता आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे. एक पातेलं घेतलेलं आहे, त्यावरती ही पुरणाची चाळण ठेवून घेणार आहे. आता हे आपला रस आहे ना त्यावरती टाकून तुम्ही पळीच्या साहाय्याने किंवा ग्लासच्या साहाय्याने, आता मी तर ग्लासच घेतलेला आहे आणि असा आपण पुरण कसं वाटून घेतो तसं वाटून घ्या. जी आपली साखर पण आहे ना ती पण यामधून खाली जाते आणि वेल वेलची पण, मग सगळ्या रसाला गोडपणा आणि वेलचीचा स्वाद जातो. आता या प्रकारे मी सगळं हा रस एकदम असा नुसता ग्लास फिरवला तरी हा रस असा एकदम असा खाली जातो. आणि खूप सोपी पद्धत आहे, मिक्सरपेक्षाही भारी हा रस होतो. पहा, आता मी सगळा रस ह्या चाळणीवरती वाटून घेतलेला आहे. हे पहा, आपल्या चाळणीवर काही सुद्धा राहिलेलं नाही. हे जे केस राहिलेले असतात ना हे आंब्याचे केस असतात, हे लहान मुलांच्या घशामध्ये अडकू शकतात. असं चाळणीने वाटल्यामुळे ना हे केस वरती राहतात. तुम्हाला जर लईच काय वाटलं तर एक अर्धी वाटी पाणी टाकून तुम्ही हे परत गाळून घेऊ शकता. हे पहा आपला रस मिक्सरपेक्षाही छान झालेला आहे. हे पहा, एकदम स्मूथ झालेला आहे. हे पहा, आपला रस आहे ना किती छान झालेला आहे, मिक्सरपेक्षाही छान झालेला आहे एकसंध. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे रस करून पहा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.